ट्रायपॉडला लावलं ना तर मग लगेच पटापट करता येतं हाताने. आणि हा माझा माझा जो हा मोबाईल आहे ना फोर्टीन प्रो मॅक्स आहे आणि तो थोडासा हेवी आहे आणि दोन वर्षापूर्वी मी ते घेतला होता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर शॉपमध्ये आले होते मी आणि आज तर मग सकाळपासून मी व्हिडिओ सुरुवात नाही केली आणि आम्ही दमलेलो होतो खूप. आणि कालची मॅच तुम्ही बघितली असेल सर्वांनी, इतकी भारी झाली ना ती मॅच. आणि कंटिन्यू तेच मी बघते मोबाईलमध्ये. आणि म्हणजे आपल्या म्हणजे आपले जे मेन्स क्रिकेट क्रिकेट टीममधले तरी भरपूर आहे ना वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकलेला आहे, टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे, पण वुमन्सने अजिबात एक पण असा कप जिंकला नव्हता.
अरे हे पकड
आणि पण काल मॅच इतकी भारी झाली ना आणि सगळे इमोशनल झाले होते आणि ते बघून इतकं भारी वाटत होतं ना, तर मी त्याच झोनमध्ये होते. किती छान. आणि आम्ही क्रिकेट लवर आहोत तर आमच्यासाठी तर ते एकदम असं खूप भारी होतं. आणि त्याच्यामुळे आम्ही जसं घरी आलो ना आम्ही कंटिन्यू मॅचेस बघत होतो. आणि नंतर मग जेवण वगैरे केलं. आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला. सगळे म्हणत होते, कोमल खरंच खूप छान नेचर आहे, व्ह्यू इतका भारी दिसत होता. आणि तुम्हाला तुम्हाला सर्वांचे इतके छान छान कमेंट्स आले, त्यासाठी thank you so much. शॉपमध्ये आले आहे कारण की मला थोडी शॉपिंग करायची, शॉपिंग म्हणजे हँडवॉश वगैरे घ्यायचे होते. आणि जस्ट मी आता इथे आले होते तर इथे सगळं रूम परफ्यूम वगैरे सगळ्या सगळ्या वेगवेगळ्या वस्तू तर आहेत, पण मला ना आता मी जस्ट बघितलं ना तर इथे ना मला अगरबत्ती दिसल्या. तर आता तुम्हाला माहिती आहे मला पर्सनली अगरबत्ती खूप आवडते आणि देवाऱ्याच्या इथे असो किंवा किचनच्या इथे असो, धूप असो, मी लावत असते. तर आता मी जस्ट बघत होते, मनोजला म्हटलं चला आपलं रूम फ्रेशनर वगैरे काय घ्यायचं आहे का, तर इथे मला अगरबत्ती दिसली. अगरबत्ती म्हणजे आपल्या इंडियन ब्रँडच्या आहे या. आणि या अगोदर या शॉपमध्ये ना अशा अगरबत्ती वगैरे नाही दिसल्या मला. तर म्हटलं ही गोष्ट तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. या अगोदर पोळपाट वगैरे यायचे, आपल्या भारत आपल्या भारताचा ब्रँड यायचा इथे, तर ते खूप मला असं वाटतं दोन अडीच वर्षापूर्वी मी शेअर केलेला असेल. पण ही अगरबत्ती बघून ना मला इतकं छान वाटतं आणि मला घ्यायच्या होत्या, कारण की अगरबत्तीचा वापर खूप जास्त आहे आणि मग ते संपत आले होते. त्यामुळे धूपचं ना बाबू, परीने लगेच आणून दिलं धूपचं. बघा छान आहे बाबू.
हे धूपचं पण दाखवलं का?
हा ते दाखवते नाही बघा. आणि हे आता थोडंसं बसते आता. हे बघा, हे आपले धूप आहे. आता वेगवेगळे फ्लेवर आहे. हे कमलचं आहे, परत नागचंपाचं आहे बघा, नागचंपा आहे, परत मोगरा आहे. मोगरा माझा फेवरेट आहे. मोगरा अगरबत्ती पण माझी खूप फेवरेट आहे. तर मग मी बघत होते बघा, हे एक आहे. त्यानंतर केवड्याची आहे बघ, केवड्याचं पण आहे हो.
एवढेच पण सगळंच यायला लागलं आता.
आणि त्यानंतर अगरबत्तीचं पण जर बघितलं ना तुम्ही तर अगरबत्तीचं पण तसंच आहे, वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये. फ्रेग्रन्स आहे बघा, नागचंपा आहे, परत केवड्याचं पण आहे, मोगरा आहे. आणि हे बघून खरंच खूप भारी वाटतं. मला असं वाटतं माझ्या मनात कधी कधी असं होतं ना, आपल्या मनात ज्या गोष्टी चालू असतात आणि त्याच गोष्टी जर आपल्याला दिसल्या तर इतकं भारी वाटतं ना. असं वाटतं अरे इथे कसं माझ्या मनात आलं, हेच गोष्टी इथे कशा, तर अशा माझ्या बाबतीत ना खूप वेळेस घडतं. तुमच्यासोबत पण असं होतं का मला नक्की सांगा. पण आता थोडीफार शॉपिंग करते, हँडवॉश पण घेतलेले आहे मी. अजून कुठे गेले दोन परीने कुठे ठेवले?
ते तिथे.
इथे ठेवले मी चुकून.
आणि तो एक स्प्रे पण होता ना, तो घेतलेला.
हो, हा फॅब्रिक स्प्रे आहे, जसं सांगेल मी तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला, पण अगोदर हे मी बघून घेते, धूप वगैरे अगरबत्ती वगैरे घेते अरे, आणि मग दाखवते. निघालो आम्ही आणि इथे खूप जास्त ॲक्टिव्हिटी आहे लहान मुलांसाठी स्पेशली. परिबेला पण ॲक्टिव्हिटी करत होत्या, तर छोटीशी क्लिप घेतलेली आहे मी. आणि या मॉलमध्ये ना तीन चार ठिकाणी होतं, म्हणजे खालच्या फ्लोअरला वेगळं होतं, वरच्या फ्लोअरला वेगळं होतं. आणि परिबेला एकदम खुश होऊन गेल्या होत्या. आणि काही काही पॅरेंट्स होते त्या मुलांसोबत आहे ना त्यांची पण ॲक्टिव्हिटी करत होते, त्यांचे स्वतः स्वतःची पण करत होते मुलांसोबत. तर आता आम्ही गाडी पार्किंग एरियामध्ये लावलेली आहे, आता त्याच ठिकाणी आम्ही चाललो आहोत. आणि परिबेलाला तर सुट्टी आहे, तर या निमित्ताने आम्ही विचार केला का त्यांना बाहेर घेऊन जाऊन आणि ही ॲक्टिव्हिटी होऊन जाणार त्यांची. आणि इथून मला इंडियन स्टोअरला पण जायचं आहे. आणि आता परिबेलाला सुट्टी आहे तर त्यामुळे मग जास्तीत जास्त टाईम त्यांच्यासोबत मला स्पेंड करावा लागतो. मनोज तर ऑफिसच्या कामामध्ये बिझी असतात, तर त्यामुळे मग त्यांना एवढा वेळ मिळत नाही. संध्याकाळीच मग ऑफिसचं काम संपल्यानंतर मग ते परिबेलासोबत असतात. पण आता दिवसभर त्या दोघी माझ्यासोबतच असतात. मग आज सकाळपासून मी क्लिनिंग पण करत होते. चल बाबू बसून घे. क्लिनिंग झाली, त्याच्यानंतर थोडासा आराम केला, चहा वगैरे घेतला आणि निघालो आता आम्ही. आणि तुम्हाला माहिती नाही ते खूप वेळ सांगितलेलं आहे मी का व्हॉट्सअप ग्रुप असतो आणि म्हणजे इंडियन ग्रॉसरी स्टोअरचे. तर चला आता मी इंडियन स्टोअरला जाते आणि बोलते नंतर. आले मी जस्ट घरी आणि जे सामान लागलं थोडंफार ते घेऊन आलेले आहे मी. आणि हँडवॉशचं मला ॲक्च्युली घ्यायचं होतं, कारण की वेगवेगळ्या फ्लोअरला ठेवत होते. सगळ्यात वरचा जो फ्लोअर आहे ना थर्ड फ्लोअर, तर त्या बाथरूममध्ये पण हँडवॉश ठेवायचं, मास्टर बाथरूम आहे तिथे एक, इथे आणि एक गेस्ट टॉयलेट आहे त्या ठिकाणी ठेवायचं होतं. आणि थोडंसं होतं राहिलं होतं. आणि मला ना असं खूप हँडवॉश करायची सवय आहे, थोडंसं क्लीन केलं का लगेच मी हँडवॉश करायचे, काय झालं का लगेच हँडवॉश करायचे. आणि इथलं संपलं होतं आणि बाकीचं थोडं थोडं होतं, तर मग म्हटलं आता जायचंच आहे हे सगळं घ्यायला, तर त्यामुळे मग इथे एक इथे टॉयलेटच्या इथे ठेवते. परी हे घेऊन जा वरती, येते का खाली येते का तू? हा हे घेऊन जाते का वरती? हे बघ हा बेलाला सांगते मी. बेला हा तू हे ठेवून दे तिथे. बेला हे काय कर, हे जे आहे ना हे मास्टर बाथरूम आहे ना, हे वरच्या फ्लोअरचं, हे मोठं बाथरूम आहे ना आपलं जकुजीवालं, तर तिथे हे सिंकच्या इथे हे ठेव आणि हे आहे ना तुमचं वरचं बाथरूम आहे ना सगळ्यात वरचं, तिथे हे ठेवून दे.
हे पण मस्त. हा आपलं रूमचं का?
हा तुमच्या रूमचं. ओके
ओके. हे मोठं बाथरूमचं, मास्टर बाथरूम आणि आपलं बाथरूमचं.
हो ओके गुड, बरोबर. हो हो बेलाला सांगितलं, बेला परत कन्फर्म करून घेते. आणि सगळ्या वस्तू रिकाम्या करून झालेल्या आहे. आणि मी हे घेऊन आले, थांबा तुम्हाला दाखवते. कॅमेरा अगोदर सेट करते. ट्रायपॉडला लावलं ना तर मग लगेच पटापट करता येतं हाताने. आणि हा माझा माझा जो हा मोबाईल आहे ना फोर्टीन प्रो मॅक्स आहे आणि तो थोडासा हेवी आहे आणि दोन वर्षापूर्वी मी ते घेतला होता. दोन मिनिटं पण आहे ना हातात धरून असं बोललं ना तर हाताला अक्षरशः कळ लागते. तर हे ट्रायपॉडचं बरं आहे. आणि इमर्जन्सीला नॉर्मल जर ब्लॉग बोलायचं असेल, ब्लॉग शूट करायचा असेल तर मग तेवढ्यापुरती तेवढं करते, पण ट्रायपॉडला असलं ना तर बरं राहतं. आणि हा एक स्प्रे घेऊन आले मी, फॅब्रिक स्प्रे. कधी कधी आपल्या कपड्यांचा असा उग्र वास येतो तर मग त्यामुळे मग हे घेऊन ठेवलं. कधी कधी सॉक्सचा असा वास येतो त्याच्यासाठी मी हे आणलं. आणि हे तुम्हाला म्हटलं ना अगरबत्ती घेऊन आले मी, मला अगरबत्ती आवडले. हे वेगवेगळे फ्रेग्रन्सचे घेऊन आले आहे. एक चंदन घेऊन आले मी, म्हणून सांगितलं कोमल चंदन घे. एक मोगरा घेतलेली आहे, एक चंदन घेतलेली आहे आणि एक नाक नागचंपा घेतलेली आहे. तर हे अगरबत्ती बघून ना मला इतकं छान वाटलं आणि ते पण वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये आणि डिझाईन पण इतकी मस्त आहे. आपण रांगोळी काढतो ना तर रांगोळीची डिझाईन आहे या ठिकाणी बघा इथे. आणि आपल्या वस्तू आहे ना इथल्या शॉपमध्ये ना आपल्या वस्तू जर असतात ना तर मला खरंच खूप छान वाटतं. आणि गुजरात फरसान मिक्स पण आहे ना एक इथल्या शॉपमध्ये होतं, पण नंतर तो स्टॉक संपून गेला, पण ते पण अवेलेबल होतं. तर म्हणून सांगितलं तर मनोज पण म्हणतो हो कोमल हळूहळू ना आपल्या ज्या वस्तू आहे ना त्या आहे ना इथल्या शॉपमध्ये पण आता हळूहळू अवेलेबल व्हायला लागल्या. इंडियन स्टोअरमध्ये असणं वेगळी गोष्ट आहे, पण युरोपियन स्टोअर्स जे आहे ना त्यांच्या शॉपमध्ये आपल्या भारतीय वस्तू असणं ही वेगळी गोष्ट आहे, त्यामुळे चांगलं वाटतं. आणि हो अजून एक गोष्ट, आम्हाला बकलावा खायचा होता म्हणून मी तिकडनंच येता येता बकलावा घेऊन आले. इथे खूप सारे टर्की स्टोअर आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आणि तिथे फ्रेश बकलावा सुद्धा मिळतो. आणि आम्हाला बकलावा खायचा होता, मागच्या वेळेस आम्ही जर्मनीला गेलो होतो ना सोफा वगैरे बघायला, तर आम्हाला तिथे बकलावा खायचा होता, पण ते राहूनच गेलो होतो. आणि ज्या शॉपमध्ये ना चांगला बकलावा मिळतो ना तर तिथे संपला होता. मग आता येता मनोज म्हटले कोमल बकलावा घेते का, तर मग मी येताना हा बकलावा घेऊन आले आणि सहा पीसेस आहे यामध्ये, एकदम फ्रेश बनवलेला आहे त्यांनी आणि सुंदर असा सुगंध येत होता बकलावाचा त्या शॉपमध्ये. पण हे जय जय बाप्पाची इथे ठेवून येते.
जा ठेवून ये. आणि स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये दुपारी मी बनवलं होतं वरण भात, फ्रेंच बीन्सची भाजी, भेंडीची भाजी आणि चपात्या. म्हणून सांगितलं कोमल आता आहे ना साधे खिचडी बनवतो, मसाला खिचडी. तर म्हटलं ठीक आहे, बघते आता त्याच्या मटर पुलाव पण असू शकतो, आपला मसाले भात पण असू शकतो, बघते. आणि त्याच्यानंतर वरण पण आहे, दोन भाज्या पण आहे, चपात्या तर नाही आहे. तर आता मसाले भात म्हणजे राईसमध्येच काहीतरी मी बनवणार आणि ते खाऊन झाल्याच्या नंतर मस्त हा बकलावा असणार आहे. चला आता मी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सिंपल मटार पुलाव बनवते. नॉर्मली मी लसूण आलं आणि अख्खे गरम मसाले ग्राइंड करते, पण आता मला ना आज कंटाळा येतो ॲक्च्युली. तर हे अख्खे गरम जसे अख्खे गरम मसाले जसे फोडणीला घालतो ना आपण तसंच एक अगदी करणार आहे. इथे मी लसूण आलं आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेला आहे, कांदा टोमॅटो आणि बेसिक आपले मसाले आहेत ते. आणि इथे मी तांदूळ आणि मटार स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. ग्राइंड केलं तर अजून छान फ्लेवरफुल होतं, पण आज म्हटलं नको, पटकन बनवून टाकू. आणि आता वाजलेले आहे पावणे सात, जेवणाची पण वेळ झालेली आहे आणि आता तर अंधार लवकरच पडतो साडेपाचला. आणि हा जो मसाल्यांचा डबा आहे ना स्वच्छ मी धुतला दुपारी आणि याच्यामधले ना याच्यामध्ये ना सर्व मसाले भरले मी. आणि एकदम छान वाटतं ना असं मसाल्यांचा डबा असा भरलेला असला तर. अख्खे गरम मसाले थोडेसेच टाकले मी, कढीपत्ता, तेजपत्ता, नंतर कांदा परतवायचा आणि ही पेस्ट केलेली आहे ती परतवायची, टोमॅटो टाकायचे, मसाले, मीठ, कोथिंबीर भरपूर आणि तूप. तुपाशिवाय तर मग असं मटार पुलाव, मसाले भात अपूर्ण आहे त्याशिवाय. आणि मी ट्राय करते किचन माझं आहे ना, दुपारचं जेवण झालं, चहा झालं ना तर ते एकदम आवरून घेते आणि संध्याकाळी मला स्वयंपाक करायचा असतो ना तर मी ट्राय करते हा किचन जास्त खराब व्हायला नको. ऑलरेडी ना खूप डीप क्लीन केलेला असतो, म्हणून मग तिथल्या तिथला तिथल्या तिथलं म्हणजे तिथल्या तिथे मी सगळं असं कट वगैरे करते, लगेचच जे असं कचरा असतो लगेच डस्टबिनमध्ये टाकून देते आणि तिथल्या तिथं लगेच पुसून घेते. मग काय होतं, किचन जो आहे ना तसंच मेंटेन राहतो. होतं कधी कधी घाईघाई बनवायचं असलं तर ते मेसी होतं, पण मी ट्राय करते जास्त नको खराब व्हायला. नुसतं किचनचंच आवरायला मला दीड तास, एक सव्वा तास लागून जातं माहिती आहे का. एवढं पुसायचं, मग टेबल पुसायचं, मग हे सगळं क्लीन करायचे बॉक्सेस वगैरे, त्यामुळे त्याला झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. आम्ही ज्या प्लेसला आता फिरायला गेलो होतो, हेडलबर्गला गेलो होतो, तर पहिला दिवस होता आणि आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं ना पहिल्या दिवशी, तिथं खूप जास्त म्हणजे त्या ठिकाणी खूप जास्त पाऊस येत होता आणि मग कॅन्सल झालं तिथे जाणं. मग आम्ही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं का मला मॉलमध्ये आम्ही मॉलमध्ये गेलो होतो आणि थोडीशी शॉपिंग केली, म्हणजे परी बेलासाठी घेतले काही टी शर्ट आणि स्वेटर आणि जीन्स घेतली आणि बेलाला घेतलं होतं अगोदरच मी आणि यावेळेस ना परीला थोडं जास्त घ्यायचं होतं मला, टी शर्ट तिला जास्त घेतलेले आहे परी बेलापेक्षा.
आणि तिला ब्लॅक कलरची जीन्स हवी होती, बाकीच्या सगळ्या कलरच्या जीन्स आहेत तिच्याकडे, क्रीम आहे, ब्ल्यू आहे. तर ती म्हणते मम्मा मला ब्लॅक कलरची पाहिजे आणि दुसऱ्या डिझाईनची पाहिजे. तर ही पॅन्ट घेतलेली आहे तिला, म्हणजे ही जीन्स घेतलेली आहे तिला. आणि स्ट्रेट जीन्स पाहिजे होती तिला, जशा जशी माझ्याकडे एक आहे ब्ल्यू कलरची स्ट्रेट जीन्स, तर तिचं असं म्हणणं मला पण अशी स्ट्रेट जीन्स पाहिजे. तर हे तिला अशी डिझाईन आवडली, मग तिने ही सिलेक्ट केली. आणि त्यानंतर मग हे एक टॉप घेतलं हॅलो किट्टीचं. तर तिने ट्राय केले तसे तिथे कपडे, मग सिलेक्ट करायला इझी पडलं. त्यानंतर मग हे एक टॉप घेतलं, माझ्याकडे पण असं एक सिमिलर आहे टॉप, दाखवते तुम्हाला. सिमिलर टॉप आहे माझ्याकडे, म्हणजे अशी सेम डिझाईन नाही आहे पण असंच आहे. तर हे एक टॉप घेतलं तिला. तिला असं ना व्हाईट जास्त आवडतं परीला मोस्टली ना, तिच्याकडे जे टॉप आहे ना व्हाईट, ब्ल्यू, व्हाईट आणि थोडंसं ब्लॅक असे आहे टी शर्ट तिच्याकडे. त्यानंतर मग अजून हे ब्ल्यू लाईट ब्लू कलरचं हे टॉप घेतलं,
चांगले.
अशी डिझाईन आहे, प्लेन आहे आणि हे बटन्स आहे इथे. आणि हुडी घेतलेली आहे परीला वाईन कलरचे, आणि इतकी छान दिसत होती तिला. आणि असे कलरफुल चांगले दिसतात मुलांना. आणि बेलाला एक टी शर्ट घेतलं मी व्हाईट कलरचं, ब्लॅक अँड व्हाईट कलरचं बघा टी शर्ट. आणि हे एक स्वेटर, हे पण स्टिकर काढते मी, दाखवते. मस्त होतं ब्लॅक कलरचं, ब्लॅक नाही ॲक्च्युली ते डार्क ग्रे आहे बघा. सॉरी, बाहेरून जाऊन आलो ना त्यामुळे. तर हीच एवढी शॉपिंग केली आम्ही परिबेलासाठी. आणि मला तर काय घ्यायचं नव्हतं, मी मागच्या वेळेसच तुम्हाला दाखवलं होतं, मी स्वेटर वगैरे घेतले होते आणि यांच्याकडे पण होतं, पण म्हटलं टी शर्ट वगैरे मुलांना लागतात. आणि इथे कसं स्कूल युनिफॉर्म नाही आहे ना, तर त्यामुळे काय होतं मुलांना मी खूप वेळेस सांगितलं असेल का थोडे कपडे जास्त लागतात. युनिफॉर्म असला ना तर आपण दोन जर घेतले ना तर मग ते कंटिन्यू ते घालतात, मग बाकीचे जे कपडे असतात नंतर यूज होतात. पण आता स्कूलला जातात तर स्कूलला थोडेसे वेगळे कपडे, घरातले थोडेसे नॉर्मल कपडे वेगळे, बाहेर फिरायला जातो ते वेगळे कपडे, त्यामुळे मग असं मध्ये मध्ये ना घ्यावे लागतात कपडे. तर आता हे जे कपडे आहे मी ठेवून देते आणि बकलावा कसा आहे ते दाखवेन मी तुम्हाला. जेवण तर झालं आमचं, आता ते तर म्हणत होते फ्रेश बनवलेले आहे बकलावा, मस्त असा साखरेचा पाक असतो आणि आतमध्ये ना याच्या आतमध्ये ड्रायफ्रुट्स. जर्मनीला ट्राय केले होते ना तेव्हा तर खूप मस्त होतं, पण मागच्या वेळेस गेलो होतो ना तिथे असतं, पण त्यावेळेस नव्हतं. तर आता हे एक घेते पीस, हे बघा मस्त ज्युसी दिसतंय, सॉरी हे बघा. आणि हा बकलावा घरात सुद्धा बनवता येतो. खाऊन दाखवते मी कसा आहे. तुपाचा फ्लेवर येतो पण हम्म. छान आहे. तुपाचा फ्लेवर पण येतोय, पण खूप जास्त येत नाही. काय काय बकलावामध्ये ना तुपाचा फ्लेवर खूप जास्त असतो, पण खूप मस्त आहे. आता सर्वांना देते मी. हे जस्ट ट्राय करत होते आणि कसा आहे बकलावा हे तुम्हाला सांगत होते. आता मी सगळ्यांना बाउलमध्ये देते आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.